नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शाळेच्या पहिला दिवस शैक्षणिक वर्षाचे आनंदात स्वागत बोर्डी येथे डहाणू जिल्हा परिषद शाळा बोर्डी मराठी शाळेत माननीय श्री सौमिल सतेज राऊत, उपसरपंच, ग्रामपंचायत बोर्डी तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा बोर्डी मराठी यांच्या शुभ हस्ते प्रवेशोत्सवाचे उद्घाटन. आज दिनांक 16 जून 2025 रोजी बोर्डी येथील जिल्हा परिषद शाळा बोर्डी मराठी शाळेत प्रवेश उत्सव 2025-26 कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन बोर्डी ग्रामपंचायतचे उपसरपंच माननीय श्री सौमिल सतेज राऊत व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व बोर्डी मराठी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. शाळेचा पहिला दिवशी इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या नवगतांचे स्वागत निपुण भारत अंतर्गत FLN stall मांडणी करण्यात आली. सर्व स्टॉलवर विद्यार्थ्यांनी विविध आनंदकृती केल्या. तसेच आज शासनामार्फत मोफत पाठ्यपुस्तक वाटप, मोफत गणवेश वाटप, बूट व सॉक्स वाटप तसेच शैक्षणिक साहित्य वाटप व एक पेड माँ के नाम असे उपक्रम कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडले. कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून बोर्डी गावचे उपसरपंच माननीय श्री सौमिल सतेज राऊत सर तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्रीमती ज्योत्स्ना दुबळा मॅडम तसेच बोर्डी केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय श्री अमोल भानारकर सर, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ स्मिता ठाकूर मॅडम, बाबुळपाडा शाळेतील शिक्षक श्री मनीष राऊत सर तसेच सर्व अंगणवाडी सेविका, ग्रामस्थ व पालक वर्ग उपस्थित होते. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ स्मिता मॅडम यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील पदवीधर शिक्षिका सौ जागृती पाटील मॅडम, श्री चंद्रकांत जरे सर, श्री रमेश आगलावे सर, श्रीमती नम्रता वाघात मॅडम, श्रीमती आशा चिंचोले मॅडम व सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्रमोद देशपांडे सर यांनी केले. रिपोर्टर indianews28 Rahim Qureshi, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्टर.